नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मिस फायरला म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तू काळजी करू नको, तू लवकरात लवकर बरी हो आणि एकदा का तू बरी होऊन घरी आली की मग आपण खूप गप्पा मारू. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी. त्याच वेळेस मंजिरी आता जीजीचा हात हातात घेते आणि नानांनाही आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, बोल ना मंजू बाळा. तेव्हा लगेच आता मंजिरी एका हातात रायाचा हात घेते आणि दुसऱ्या हातात नाना जीजीचा हात घेते आणि नाना जीजीचे हात इथे रायाच्या हातात देते आणि म्हणू लागते, राया काळजी घेशील ना? तेव्हा लगेच आता मात्र नाना जीजी राया तिघेही रडू लागतात आणि मिस फायरकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता राया बाजूला जातो आणि म्हणू लागतो, मी का घेऊ मिस फायर तुझ्या आईवडिलांची काळजी? अगं तुझे नाना जीजीत ना, मग तू आहे की समर्थ त्यांची काळजी घ्यायला, मी का घेऊ त्यांची जबाबदारी? नाही जमणार ते मला. तेव्हा लगेच राया आता बाजूला जाऊन आपले डोळे पुसतो. जीजी आता रडत असते. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, असं का वागते मिस फायर तू? अगं तुला काय बी होणार नाही, तू आहे की त्यांची काळजी घ्यायला आणि नाना जीजी पण धडधक्कम आहे ना, तुझी काळजी घेतील ते, तू नको टेन्शन घेऊ, तुला काय बी होणार नाही मिस फायर. असे आता राया म्हणत असतानाच मंजिरीला मात्र श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. मंजिरी आता खूपच तडफडत असते. तेवढ्यात लगेच आता जीजी म्हणू लागते, अरे राया बघ ना मंजिरीला काय होतंय बघ ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर काय होतंय तिला? आता लगेच राया डॉक्टरांना आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस धावतच डॉक्टर येतात. तेव्हा लगेच आता मंजिरीची अशी अवस्था बघून डॉक्टरांनाही खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डॉक्टर तुम्ही काहीतरी करा ना, मिस फायरला असं का होतंय बघा ना, आत्ता तर बरी होती, आता कशी करते तू? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा मंजिरीच्या पोटात जे विष गेले ना त्याने आता आपलं काम चालू केले, त्यामुळे मंजिरीची अशी अवस्था झाली आणि मला नाही वाटत आपण आता मंजिरीला या सगळ्यातून वाचवू शकतो. या विषापासनं मंजिरी आता नाही वाचू शकत, त्यामुळेच तिला असा त्रास होतोय आता. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं काय करताय डॉक्टर? अहो तुम्ही हार कसं मानू शकता? आम्ही तर तुम्हाला देव मानतो ना, डॉक्टर हे देवासारखे असतात ना, मग देव कधीही हार मानत नाही, त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा ना. मागच्या वेळेस कशी मिसफायर बरी झाली होती तशी आत्ताही बरी होईल. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा अजूनही आमच्याकडे या विषाचा अँटीडोस नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते यावर काहीच मार्ग नाही आहे. आपल्या हातात किती वेळ राहिला हेही आता आपण सांगू शकत नाही, कारण मंजिरीला केव्हाही काही होऊ शकतं. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, डॉक्टर असं नका बोलू, खरंच माझी मुलगी बघा ना कशी तडफडते, काहीतरी तरी करा ना, काहीतरी प्रयत्न करा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा तुम्ही अशी हार मानू नका, तुमच्याकडे काहीतरी उपाय असेल ना तो तरी करा. तेव्हा डॉक्टर आता नर्सला म्हणू लागतात, नर्स पटकन इंजेक्शन भरा बघू. तेव्हा लगेच आता डॉक्टर इथे पटकन मंजिरीला इंजेक्शन देतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, मिस फायर, तुला काय बी होणार नाही, हा राया तुला काय बी होऊ देणार नाही. या नाना जीजी खूपच गडबडलेले असतात. तेव्हा लगेच आता डॉक्टर रायाला म्हणू लागतात, राया भाऊ, मला तुझ्याबरोबर काहीतरी बोलायचं आहे, तू बाहेर ये बरं. तेव्हा लगेच राया पटकन आता इकडे डॉक्टरांना भेटण्यासाठी बाहेर आलेला असतो. त्याच वेळेस आता राया डॉक्टरांना म्हणू लागतो, डॉक्टर हे बघा, तुम्ही हार मानू नका. अहो डॉक्टर म्हणजे देव असतात की नाही, आणि देव कुठेही हात टेकत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही मिस फायरला वाचवा, तुम्हाला तिला बरं करावंच लागेल. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ राया भाऊ, आम्ही आमचे प्रयत्न चालू केलेत रे, पण आम्ही जो डोस देतोय तो तिच्यावरती लागू होत नाही, कारण हे विष खूपच जालिम आहे आणि अजूनपर्यंत या विषाचा अँटीडोस आम्हाला कळलेलाच नाही, त्यामुळे मंजिरीला वाचवणं खूपच कठीण होतंय. हो, पण मागच्या वेळेस तुझी रक्ताची टेस्ट करायला सांगितली होती, त्यावरनं आपल्याला हे विष कोणतं आहे हे समजलं, पण या विषाचा अँटीडोस आमच्याकडे उपलब्ध नाही. पण ज्या कोणी माणसाने मंजिरीला हे विष दिलंय ना, त्याला जर तू इकडे घेऊन आला आणि त्याच्याबरोबर बोलण्यावरनं आपण यावरती काहीतरी मार्ग काढू शकतो, यावरती काहीतरी औषध निघू शकतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, याचा अर्थ डॉक्टर तुम्हाला काय म्हणायचं आहे, म्हणजे ज्याने कुणी हे औषध दिलंय तो सांगू शकतो का यावरती काय उपाय? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो राया, तो माणूस नक्कीच सांगू शकतो आणि त्यानुसार मंजुरी वाचवू शकते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का डॉक्टर, मग मी येतो घेऊन. असे म्हणून राया लगेच मनाशीच म्हणू लागतो, याचा अर्थ म्हणजे आता मला त्या प्रशांतकडे जावंच लागेल. असे म्हणून राया तर धावतच इकडे प्रशांतकडे निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता प्रशांत मात्र आपल्या मुलीबरोबर कथाबरोबर गप्पा मारत असतो. तेव्हा आता रुजिता फोनवरती बोलत असते, अगं ईशा, कशी आता मम्मीची मैत्रीण, तुम्ही ठीक आहात ना, असे विचारत असते. तेवढ्यात आता लगेच बाहेरनं रायाचा आवाज येऊ लागतो, ए प्रशांत बाहेर ये पटकन, कुठे आहे तू? आता मात्र लगेच रुजिता फोन बंद करते. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, अरे बापरे, हा राया इकडे आला, म्हणजे मंजुरीची तब्येत खूपच बिघडली असणार आणि हा आता रुजिदासमोर मला नको नको ते प्रश्न विचारणार, आता मी काय करू? नाही नाही, रुजिदासमोर माझंही भांडं फुटायला नको, मला काहीतरी करावंच लागेल. असे म्हणून प्रशांत पटकनच धावत जातो आणि रूमचा दरवाजा आतमधनं लावून घेतो. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही? अहो मंजुरी तिकडे सिरियस असेल, काहीतरी हवं असेल ना रायाला, काहीतरी मदत लागत असेल, आपण बाहेर जाऊन बोलूया की त्याच्याशी. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, हे बघ रुजिदा, तू माझं ऐक, दरवाजा उघडू नको, जाऊ दे त्या रायाला. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, असं काय करताय तुम्ही? अहो दरवाजा का बंद केलाय? ऐका माझं, थांबा मी उघडते आणि काय म्हणतोय ते बघते. तेव्हा लगेच आता रुजिदा दरवाजा उघडणार, तेच प्रशांत म्हणू लागतो, रुजिदा थांब, तुला आपल्या कथाची शपथ आहे. त्याच वेळेस रुजिदा थांबते. तेव्हा प्रशांत तिला बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, रुजू माझं ऐक, मी तुला सगळं नंतर सांगतो, हे बघ पण आत्ता दरवाजा उघडू नको, जाऊ दे त्या रायाला. त्याच वेळेस आता राया दरवाजाजवळ येतो आणि जोरजोरात दरवाजा ठोठावत असतो आणि म्हणू लागतो, ए प्रशांत दरवाजा उघडा, पटकन दरवाजा उघड.
अरे मी तुला काय बी करणार नाही, मला फक्त तेवढं औषध सांग, काय करायचं आहे त्या विषयावरती, काय उपाय तेवढं सांग, मी तुला काय बी करणार नाही. मिस फायरची अवस्था खूप बिघडली, प्रशांत प्लीज दरवाजा उघड. तेव्हा मात्र रुजिता म्हणू लागते, प्रशांत काय म्हणतो राया ते तरी बघूया आपण, प्लीज दरवाजा उघडूया ना. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही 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 रुजू, माझा एक दरवाजा उघडू नको, तो जाईल. तेव्हा लगेच राया तर जोरजोरात दरवाजा ठोठावत असतो आणि म्हणू लागतो, ए प्रशांत, तुला सांगितलेलं समजत नाही का? अरे लपून काय बसला, बाहेर निघ आणि माझ्याशी बोल, मला फक्त तुझ्याबरोबर बोलायचंय. आता दरवाजा उघडतोस की नाही का दरवाजा तोडून टाकू? असे म्हणून जोरजोरात राया आता दरवाजा हलवू लागतो. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हे बघा प्रशांत, दरवाजा उघडा नाहीतर राया दरवाजा तोडून टाकेल. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, नाही रुजू, असं काही होणार नाही. आता मात्र राया जोरदार दिशी ताकद लावून दरवाजाला लात मारू लागतो, दरवाजा आता तुटतो. त्याच वेळेस आता राया धावतच आतमध्ये येतो आणि लगेच प्रशांतचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए प्रशांत, तुला सांगितलेलं समजत नाही का? तुला प्रेमाची भाषा कळत नाही का? अरे तिकडे मिस फायर मृत्यूशी झुंज करते आणि तू इकडे घरात लपून बसलाय. काय खायला दिलं? अरे तू सांगितल्याप्रमाणे रक्ताची टेस्ट केली होती तेव्हा मिस फायरच्या पोटात कुठला विषय ना हे समजलं होतं. मग आता कशी मिस फायर आजारी पडली? ती बरी झाली होती ना? मग आता पुन्हा काय खायला दिलंय तिला? लवकरात लवकर सांग. अरे डॉक्टरांना जर हे समजलं तर मिस फायर वाचू शकते रे, प्लीज सांग ना. त्याच वेळेस रुजिता म्हणते, राया सोड त्यांना, त्यांना काय विचारतोय? तेव्हा लगेच प्रशांत आता रुजिताकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, राया तू मला काय विचारतोय? मला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, ए प्रशांत, तुला याबद्दल काय माहिती आहे, कसं माहिती आहे आणि मलाही ते चांगलंच माहिती हो की नाही, त्यामुळे पटपट बोल. अरे तिकडे मिस फायर मृत्यूशी झुंज करते, तिच्या जीवामरणाचा प्रश्न आहे रे, त्यामुळे प्लीज बोल, असं नको करू, सांग पटकन, लवकर सांग, नाहीतर मी तुला सोडणार नाही. असे म्हणून आता राया लगेच प्रशांतच्या जोरदार दिशी कानाखाली देतो आणि त्याला मारू लागतो. तेव्हा लगेच रुजिता आता आडवं होते आणि मला ते राया सांगितलेलं समजत नाही, त्यांना मारू नको, त्यांची या सगळ्यात काही चूक नाही आहे, त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए रुजिता, तू या प्रशांतला वाचून खूप मोठी चूक करते, हे बघ तू पुन्हा ती चूक करू नको, तिकडे तुझी बहीण मृत्यूशी झुंज करते, अगं मरणाच्या दारात गेली ती, तुला तुझ्या बहिणीचा जीव महत्त्वाचा नाही आहे का? अगं सांगू दे ना, याला सांग, जे काय असेल ते मला सांगून टाक. तेव्हा लगेच आता प्रशांतकडे रुजिता बघू लागते आणि रायाला म्हणू लागते, हे बघ राया, माझा माझ्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि त्यांनी काही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, रुजिता बाजूला हो, याला मी सोडणार नाही आज, खोटारडा नाही तर. असे म्हणून राया तर त्याला मारणार, तेच लगेच रुजिता पटकन कथाला उचलते आणि रायाजवळ घेऊन येते आणि लगेच आता राया प्रशांतला मारणार, तेच रुजिता कथाला समोर धरते आणि म्हणू लागते, राया तुला कथाची शपथ आहे, त्यांना काही करू नको, सोड त्यांना. त्याच वेळेस आता कथाची शपथ घातल्यामुळे राया लगेच थांबतो. आता तो रुजिदाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, रुजिदा, नवऱ्याच्या प्रेमात पार तू आंधळी झाली, तुला काहीच दिसत नाहीये, तुला तुझ्या बहिणीचा जीवही दिसत नाहीये या नवऱ्याच्या प्रेमापुढे.
पण तू ज्याच्यावरती एवढं प्रेम केलं ना, हा तुझा नवरा तुला फसवतोय हे जेव्हा तुझ्या लक्षात येईल ना तेव्हा तुला पश्चाताप होईल. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, आज तू एक जीव वाचवण्यासाठी एका दुसऱ्या जीवाची बाजी लावते, एवढं लक्षात ठेव रुजिदा. आणि आज फक्त मिसफायरचा जीव धोक्यात आहे या तुझ्या नवऱ्यामुळे, पण उद्या याच तुझ्या नवऱ्यामुळे तुझ्या मुलीचा कथाचा जीव धोक्यात येईल, तेव्हा तुला समजेल, असे म्हणून राया तिथनं निघून जातो. रुजिदा मात्र प्रशांतकडे एकटक बघू लागते. तर रायाला इकडे खूपच टेन्शन आलेलं असतं. आता प्रशांत तर काही बोलेनासं झालंय, आता काय करू असे म्हणून राया तर इकडे हॉस्पिटलला निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता महाशिवरात्रीची महादेवाच्या मंदिरात खूपच गर्दी जमलेली असते. सगळ्या बायका माणसं दर्शनासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच रायाचं आता इकडे महादेवांकडे लक्ष जातं. तेव्हा लगेच रायाही आता मंदिरात येतो. आता घंटा वाजवताच राया आता महादेवांचा नमस्कार करतो आणि मग लागतो, हे महादेवा, तू तर सगळ्यांचा तारणहार आहे ना, मग अरे मिस फायरला असं का होतंय? अरे तिचं आयुष्य कमी नको करू रे, तिला जीवनदान दे महादेवा. हे बघ, तू राक्षसांनाही जीवनदान दिलं होतं की नाही, मग माझ्या मिस फायरला काय बी होऊ देऊ नको. अरे मला तिची अशी अवस्था बघवत नाही रे, बघ ना कशी पडली ती. त्यामुळे महादेवा काही बी कर पण तिला बरं कर, हवं तर माझं आयुष्य कमी कर, माझं आयुष्य घे, पण माझ्या मिसफायरला बरं कर, असे आता विनवणी इथे महादेवांकडे राया करत असतो. त्याच वेळेस रायाच्या पाठोपाठ आता जयचा गुंडही रायाबरोबर मंदिरात आलेला असतो. आता राया जे काही बोलत असतो ते सगळं काही इथे तो गुंड ऐकत असतो. त्याच वेळेस इकडे आता रुजिदा प्रशांतला म्हणू लागते, काय हो राया काय बोलत होता आणि असं काय चूक केली तुम्ही? तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? सांगा ना. आता मात्र प्रशांत गप्प असतो. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मी तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवला आणि तुम्ही एक शब्दही बोलत नाहीये. रायासमोरही गप्प होता आणि आताही गप्प आहे. मला खरं कळायला हवा काय झालंय, कारण मला माहिती राया कधीही खोटं बोलत नाही, तो खोट्याची बाजू कधीच घेत नाही. त्यामुळे खरं काय ते मला कळायलाच हवं. पटकन सांगा, तुमचा या सगळ्यात काही हात नाही आहे ना? मंजूची आज अशी अवस्था झाली त्यात तुमची काही चूक नाही आहे ना? सांगा पटकन. तेव्हा लगेच प्रशांत लागतो, हो आहे, माझी चूक आहे, हे सगळं माझ्यामुळे झालंय, असे म्हणून प्रशांत रडू लागतो. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? राया जे बोलतो ते अगदी बरोबर आहे, तुम्ही दिले मंजूला हे विष? अहो पण का वागलात तुम्ही असं? मंजूनी काय बिघडलं तुमचं सांगा ना. अहो आज ती मृत्यूशी झुंज करते, का असं वागला तिच्याशी सांगा ना. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, हे बघ रुजी, मला समजून घे, माझी या सगळ्यात काही चूक नाही आहे, खरंच माझं बोलणं ऐकून घे. मी हे सगळं मंजूसाठी नाही केलं. अगं मी का देऊ तुला विष? खरं तर या घोरपडेने मला फसवलंय. जयने मला सांगितलं की त्याला एका गुन्हेगाराला विष द्यायचंय, म्हणून मी ते औषध दिलं गं, आणि त्याने मला फसवलं आणि हे औषध मंजूला दिलंय. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, म्हणजे म्हणजे तुम्ही हे विष दिलं? अहो केवढी मोठी चूक केली तुम्ही. अहो मंजिरीच्या जीवाशी खेळलात तुम्ही, तुमच्यामुळे तिला बघा काय सहन करावं लागतंय, तिची अवस्था कशी झाली ते तरी बघा. तेव्हा लगेच आता प्रशांत रडू लागतो आणि रुजिदाचा हात हातात घेतो आणि मग लागतो, रुजू मला माफ कर गं, माझ्याकडनं खरंच खूप मोठी चूक झाली, रुजू मला माफ कर.
तेव्हा लगेच आता रुजिरा म्हणू लागते, नाही नाही, तुम्ही खूप मोठी चूक केली आणि आता तुम्हाला रायाला सगळं काही खरं सांगावंच लागेल. जा पटकन रायाला सगळं खरं सांगून टाका, नाहीतर मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रशांत आता रुजिदाचा हात हातात घेतो. तेव्हा रुजिदा लगेच आता त्याचा हात झटकवते आणि बाजूला होते आणि मला लागते, बास, मला तुमच्यावरती आता बिलकुलही विश्वास नाही आहे. मी तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवला, एवढं प्रेम केलं आणि तुम्ही काय केलं? तुम्ही मलाच धोका दिला. नाही नाही, तुम्हाला आता मंजूला वाचवावंच लागेल. तेव्हा लगेच तुम्ही आता जा आणि रायाला सगळं काही सांगून टाका. त्याच वेळेस आता प्रशांत म्हणू लागतो, नाही सांगू शकत रुजू मी. तेव्हा रुजिता आता प्रशांतकडे बघू लागते आणि म्हणू लागते, का नाही सांगू शकत? त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, आता खूप उशीर झालाय गं. तेव्हा रुजिता म्हणू लागते, म्हणजे मंजिरीला काही होणार तर नाही ना? मंजू ठीक तर होईल ना? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हो मंजिरी बरी होऊ शकते, पण मी नाही सांगू शकत काही. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, का नाही सांगू शकत? अहो सांगा ना तुम्ही, जा ना पटकन. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, अगं मी जर त्यांना काही सांगितलं ना तर तो जय आणि त्याची माणसं तुला आणि कथाला मारून टाकतील आणि मला मंजिरीपेक्षा तुम्ही जवळच्या आहात गं, त्यामुळे मी रायाला काहीही सांगू शकत नाही. तेव्हा लगेच रुजिता आता प्रशांतचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, मला काही झालं तरी चालेल, पण तुम्हाला मंजिरीला वाचवावंच लागेल. जा, तुम्ही जी चूक केली ना ती सुधारण्याची संधी. रायाने आपल्यावरती खरंच खूप उपकार केले. एवढं सगळं त्याला माहीत असतानाही त्या दिवशी त्याने आपल्या मुलीचा जीव वाचवला आणि आजही फक्त कथाची शपथ घातल्यामुळे रायाने तुम्हाला मारलं नाही. त्यामुळे प्लीज तुम्हाला आता माझी शपथ आहे, तुम्हाला जावंच लागेल आणि रायाला सगळं काही सांगावंच लागेल. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, पण तू आणि कथा? तेव्हा रुजिता म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, आम्हाला काही होणार नाही. हवं तर नाही तर तुम्ही फोन करा रायाला, फोनवरती सांगा सगळं काही. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, नाही रुजू, मी जाऊन भेटतो त्याला आणि मगच सगळं काही सांगतो. मग आता रुजिदा आणि प्रशांत इकडे घरातनं बाहेर अंगणात आलेले असतात. तेव्हा लगेच रुजिदा प्रशांतला म्हणू लागते, तुम्ही कथाची आणि माझी काळजी करू नका, आम्ही एकदम व्यवस्थित राहू, तुम्ही जा आणि पटकन राहायला सांगा म्हणजे मंजिरी वाचेल. आता प्रशांत निघालेले असतानाच लगेच समोरनं जय येतो. आता जय मात्र हसू लागतो आणि जोरजोरात टाळ्या वाजू लागतो. रुजिदा आणि प्रशांत तिथे जयकडे बघत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, वाह, नवरा बायकोचं कसलं भाषण, मस्त नाटक चालू आहे ना, एक नंबर भारी आहे. आता लगेच ते जय प्रशांतची कॉलर पकडतो आणि मग लागते, प्रशांत कुठे जायची घाई झाली रे तुला? तुला तुझी बायको आणि पोरगी महत्त्वाची नाही आहे का? त्यामुळे तुला आता माझ्याबरोबर यावंच लागेल. तेव्हा लगेच रुजिदा म्हणते, जय त्यांचा हात सोड आणि त्यांना जाऊ दे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, रुजिदा गप्प बैसा तू, तुझी बहीण काय वाचणार नाही, तू घरीच थांब आणि रडण्याची तयारी करून घे. आता काही झालं ना तरी तुझा नवरा काय तिला वाचवू शकत नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ जय, सांगितलेलं समजत नाही आहे का? त्यांचा हात सोड म्हणजे सोड. तेव्हा जय म्हणू लागते, सोड सोड म्हणजे चल हो बाजूला. आणि या प्रशांतला माहिती आहे हा जय काय चीज येते, त्यामुळे तू आमच्यामध्ये पडू नको, तू बाजूला हो. आता मात्र रुजिदा लगेच जयचा हात हिसकवणार, तेच लगेच जय आता रुजिदाला लोटून देतो. रुजिदा आता जाऊन भिंतीला धडकते, तिच्या डोक्यातनं रक्त निघालेलं असतं.
तेव्हा ती ओरडते. त्याच वेळी जय प्रशांतला म्हणू लागतो, अरे बापरे, तुझी बायको तर खूपच नाजूक आहे. अरे बघ ना किती लागलंय तिला. कदाचित असं न हो, इकडे मंजिरी जाण्याआधीच इथे तुझी बायको जायची, त्यामुळे चल पटकन, असे म्हणून जय आता ओढतच प्रशांतला तिथनं घेऊन जातो. त्याच वेळेस रुजिता मात्र टेन्शनमध्ये येते. आता ती आपल्या मुलीला कथाला काही झालं तर नाही ना हे बघण्यासाठी धावतच आतमध्ये जाते. तर इकडे राया आता महादेवाला म्हणत असतो, हे महादेवा, तुला काय बी करून मिस फायरला वाचवावं लागेल. हे बघ, तू भक्तीचा भुकेला आहे असं मी ऐकलेलं आहे, आहेस तू भक्तीचा भुकेला, मग माझी मिस फायर तुझी किती भक्ती करते रे, किती भक्ती करते सांग ना. मग तू तिच्या आयुष्यात असं का घडून आणतोय? अरे तिला आयुष्य दे, तिला बरं कर, तिला काय बी होऊ देऊ नको. हवं तर माझं आयुष्य घे, मी तिला काय बी होऊ देणार नाही. आणि हे बघ, सगळ्यांनी जरी मिस फायरची साथ सोडली ना तरी मी सोडणार नाही, कारण तिच्या घरातले सख्खेच तिची साथ देत नाही. आता तू प्रशांत बघ ना, त्याला यावर सगळा काही उपाय माहिती, पण तरीही काय बी बोलायला तयार नाही. पण मी मिस फायरची साथ कधीही सोडणार नाही महादेवा, आणि तुला तिला बरं करावंच लागेल. आणि जर तू तसं केलं नाही ना तर हा राया इथेच भर चौकात तुझ्या देवळासमोर डोकं आपटून जीव सोडेल. हा मिस फायरला जर काही झालं ना तर हा राया आपलाही जीव संपवणार, असे आता सगळ्यांसमोर रायाने महादेवासमोर सांगितलेले असते. तेव्हा लगेच आता राया महादेवांना म्हणू लागतो, आज महाशिवरात्री ना, मग सगळ्या जगाला दाखव तुझं अस्तित्व आणि बरं कर. आणि जर तू तसं केलं नाही ना तर हा राया इथेच आपला जीव सोडेल. मिस फायरबरोबर हा रायाही इथेच स्वतःला संपवून टाकेल. मिस फायरशिवाय हा राया नाही जगू शकत. त्यामुळे आता तुझी वेळ आली, तुला तुझं अस्तित्व सिद्ध करावंच लागेल महादेवा, असे आता रायाने महादेवाला सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मंजिरीची तब्येत आता खूपच बिघडलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डॉक्टर प्लीज तुम्ही काहीतरी करा ना, मिस फायरला बरं करा, असं नका करू डॉक्टर. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, नाही राया, आता आमच्या हातात काहीच राहिलं नाही, आता मंजिरी नाही वाचू शकत, असे म्हणून लगेच डॉक्टर आता मंजिरीचा चेहरा झाकवतात. त्याच वेळेस आता लगेच सर्वजण खूपच घाबरलेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी तुला काहीच होऊ देणार नाही, हा राया तुला कधीही जाऊ देणार नाही, मिस फायर तुझ्याशिवाय हा राया जगूच शकत नाही. आता लगेच राया इकडे महादेवांच्या मंदिरात येतो. आता रायाने इथे महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचा अवतार घेतलेला असतो, डोक्याला भस्म लावलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आज हा भस्म लावून तुझ्या त्या राक्षसाचा म्हणजे त्या घोरपडेचा नाश हा राया करणार. आता रायाने हातात एकदम महादेवांसारखं डमरू त्रिशूलही घेतलेलं असतं. तेव्हा लगेच आता इकडे राया भस्म अंगाला चोळून इथे महादेवांसमोर नृत्य करत असतो. आता मात्र राया मिस फायरला कसं वाचवणार आणि या घोरपडेला कसं संपवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.